नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Archana Mhatre आपल्या रेसिपी चॅनलवरती. आणि आजची आपली रेसिपी आहे तो म्हणजे आंब्याचं आईस्क्रीम. तर आता बाजारात खूप आंबे आलेत आणि गरमीही चालू झाली आहे, सगळ्यांना थंड थंड खावं असं वाटतं. तर त्यासाठी आपण आज आंब्याच्या आईस्क्रीमची रेसिपी बनवतोय. तर इथे लागणारं साहित्य तुम्हाला आता मी दाखवते. इथे हे दूध घेतलंय मी, हे दूध म्हशीचं आहे, अर्धा लिटर दूध घेतलंय. हे दोन आंबे मी कट करून त्यांना मिक्सरमधनं फिरवून घेतले, तेव्हा हे आंब्याचं असं पल्प तयार झालंय. इथे विपिंग क्रीम येते केकसाठी, तर ती व्हिप क्रीम घेतली आहे मी, हे बघा अशी येते. तर ही व्हिप क्रीम अडीचशे ग्रॅम आहे. साखर घेतली आहे शंभर ग्रॅम, कलर घेतला इथे ऑरेंज कलर, केसर मी दुधात आधीच भिजत घातलाय, मिल्क पावडर घेतली ही चार चमचे आहे, आणि इथे कॉर्नफ्लॉवर घेतलाय मी, हा एक चमचा आहे. तर मी मोजून ना ह्या चमच्याने घेतलाय, हे मेजरिंगचे चमचे येतात ना याच्याने मोजून घेतलाय. तर तुम्ही आपला घरातला जो असा रेग्युलर चम्मच असतो ना त्याच्याने मोजून घेतलं तरी चालेल हे दोन्ही. आता इथे गॅस चालू केला आहे मी, गॅसवरती ना एक टोप ठेवलाय, याच्यात जे आपण आता दूध घेतलंय ना अर्धा लिटर ते घालूया. तर आता हे दूध तापायच्या आधी ना आपण ह्या अर्धा लिटर दुधामधनं आपण हा एक चमचा भरून दूध ह्या वाटीत काढून घ्यायचा आहे आणि हा दूध आता आपल्या वाटीतलं साईडला ठेवायचा आहे आणि हे दूध गरम व्हायला ठेवायचं आहे. त्यात आपण आता साखर घालूया, ही शंभर ग्रॅम घेतलेली, आणि ह्याला आता दुधाला असं ढवळायचं आणि उकळी येईपर्यंत आता आपण वाट बघूया. उकळी आली का मग मी तुम्हाला दाखवते. आपण जे एक वाटी दूध काढून घेतलंय ना त्याच्यात आपण हे कॉर्नफ्लॉवर जे एक चम्मच घेतलंय ना हे घालूया आणि ही मिल्क पावडर, आणि आपल्याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचंय दुधामध्ये. तर इथे बघा या दुधामध्ये आपल्याला मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवर मस्त असं मिक्स करून झालंय. हे बघा असं स्मूथ व्हायला पाहिजे, याच्यातनं गुठळ्या नका होऊन देऊ. आणि आपल्या दुधालाही आता उकळी आली आहे, तर हे आपण मिश्रण ना त्या दुधामध्ये घालू. तर इथे बघा दुधाला मस्त उकळी आली आहे आणि साखर सुद्धा आता दुधामध्ये मस्त मिक्स झाली असेल. तर आता मी गॅस स्लो करते थोडा आणि एका हाताने हे चमच्याने ढवळायचं आहे आणि जे आपण मिश्रण दुधाचं तयार केलंय ना ते हळूहळू याच्यात सोडायचंय. तर इथे बघा आता दुधामध्ये आपण ते मिल्क पावडरचं आणि कॉर्नफ्लॉवरचं ते दूध मिक्स केलं ह्याच्यात मिश्रण, ह्याला आता आपल्याला घट्ट होऊन द्यायचंय. तर हे आता आपण असं सतत ढवळूया. तर हे दूध बघा आता कितपत घट्ट झालंय, मस्त असं स्मूथ झालंय. आणि हे मी ना सतत ढवळत होती, पंधरा मिनिटं तरी लागली मला हे दूध सतत असं ढवळून घट्ट करून घ्यायला. तर आता हे झालंय आपलं. तर या दुधामध्ये जे तुम्हाला मी कॉर्नफ्लॉवर सांगितलंय ना टाकायला, तर कॉर्नफ्लॉवर शक्यतो हे पॅकेटमध्ये येतं ना हेच यूज करा, लूजमध्ये येतं ते नका वापरू. आता हे दुधाचं मिश्रण ना आपल्याला एकदम थंड करून घ्यायचंय आणि हे फॅन खालीच थंड करून घ्यायचंय, फक्त हे असंच ठेवून नाही द्यायचं थंड करायला. तर हे सतत फॅन खाली असं ढवळून ढवळूनच आपल्याला थंड करून घ्यायचंय, नाहीतर ह्याच्यावरती अशी साय येईल, तर ती साय नको यायला म्हणून असं ढवळून घ्यायचं. आता जी व्हिप क्रीम घेतली आहे ना आपण, तिला बीट करून घ्यायची आपल्याला. त्यासाठी आपल्याला एक भांडं लागणार आहे रिकामं.
ही व्हिप क्रीम याच्यात घालून घ्यायची. ते ते व्हिप क्रीम बघते तुम्ही किती पातळ आहे, पण एकदम थंड, एकदम चिल्ड आहे. याच्यात ना बर्फ नाही पाहिजे अजिबात. आपल्याला जर कधी आईस्क्रीम किंवा केक बनवायचा असेल ना तर वरतनं फ्रीझरमधनं व्हिप क्रीम काढायची आणि एक तास बाहेर ठेवायची आणि एक तासानंतर आपल्याला जेवढी हवी तेवढी घ्यायची आणि पुन्हा फ्रीझरला ठेवायची, म्हणजे आपल्याला अशी क्रीम मिळून जाईल. तर इथे आपल्याला हा बीटर लागणार आहे. माझ्याकडे आहे हा बीटर, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हेच प्रोसेस मिक्सरच्या भांड्यात करू शकता. तर हे आता आपण बीट करून घेऊया. तर इथे बघा माझी आता एक क्रीम आहे ना मस्त बीट करून झाली आणि हे बघा असे सॉफ्ट पीक असे यायला पाहिजेत. आणि केक जर बनवायचा असेल तर याच्यापेक्षा जास्त बीट करून घ्यायला लागते आईस्क्रीमसाठी. हे बघा एवढीच बीट करून घ्यावी लागते. तर हे बीट करता करता मला तीस सेकंद लागली बीट करायला. आता ह्याच्यात ना आपण मँगोचा जो पल्प काढून घेतलाय ना तो घालायचा आहे. पण मी काय करते माहिती आहे का, ही जाळी घेते आणि ह्या जाळीत ना आपण हा आता मँगोचा पल्प आहे ना हा सोडूया. तर हा आंब्याचा पल्प आहे ना हा असा आपण गाळून का घेतोय ना चाळणीने, कारण की आंब्यामध्ये असे काही आंब्यांमध्ये शिरा असतात. आता मी तर हापूस आंबाच घेतलाय आणि हा बऱ्यापैकी गोड आहे. जर तुमच्याकडे हापूस आंबा नसेल, दुसरा आंबा असेल तर शक्यतो गोडच आंब्यांचा वापर करा. आता हे आपण मस्त असं याच्यातनं गाळून घेऊया. आता हे दुधाचं मिश्रण ना मी सर्व याच्यात घालून घेते. आता याच्यात ते आपण दुधाचं मिश्रण पूर्ण घातलेलं आहे. ह्याच्यात आपण आता हे केसरचं दूध आहे ना हे घालूया. थोडासा ऑरेंज कलर घालते मी, म्हणजे आपल्या आईस्क्रीमला ना रंग छान येईल. आणि तुमचे मी ऑरेंज घेतले, तुम्ही पिवळा रंग वापरला तरी चालेल. ते मी पूर्ण आता बीट करून घेते. तर हे बघा आता हे सर्व आपलं मिक्स करून झालंय आणि मी ना थोडा एक ड्रॉप अजून कलरचा त्याच्यात ॲड केलाय का तर रंग छान येण्यासाठी, रंग कमी आलेला. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नका जास्त रंग घालू. आता हे आपल्या आईस्क्रीमचं हे बॅटर आहे ना हे तयार झालंय मँगो आईस्क्रीमचं आणि बीटही करून झालंय. फक्त ना असं एकदा चमच्याने ढवळून घ्या, म्हणजे खाली कुठे जर राहिलं असेल मिक्स व्हायचं तर व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता हे आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचं. इथे रिकामा मी कंटेनर घेतला आहे, याच्यात आपण आता हे आईस्क्रीम टाकूया. हे बघा मस्त क्रीम झाले, क्रीमी झाले आपलं आईस्क्रीम. आणि अर्ध मी दुसऱ्या डब्यात भरते आता. तर इथे बघा तेवढ्या साहित्यात ना आपल्या आईस्क्रीमचे असे दोन डबे मस्त भरून आईस्क्रीम तयार झालेला आहे. आणि मी दोन्ही डब्यांमध्ये आईस्क्रीम काढलंय. फक्त आता ह्यांना असे थोडेसे असे टॅप करून घ्यायचे दोन्ही डब्बे. आणि मी ना थोडासा एक आंब्याची फोड घेतली आणि त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेत. हे आता आपण ह्याच्यात घालूया. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर, नाही, नाही घातले तरी चालतील. तर हे मी आता वरनं असे घालते. आणि आंब्याच्या फोडी आहेत ना अशा वरच्यावर आपण थोडेसे अशा मिक्स करून घेऊ, एकदम आतपर्यंत नाही.
तर याच्यात आपल्या फोडी मस्त मिक्स करून झाल्यात. फक्त फ्रीजमध्ये ठेवायच्या आधी काय करायचं आपल्याला माहिती आहे का, अशी प्लॅस्टिकची ना रॅप येते एक अशी, दाखवते तुम्हाला मी. हे बघा अशा प्रकारची. तर ही एक कट करून घ्यायची डब्याच्या मापाने आणि ह्याच्यावरती लावायची. का अशी लावली ना आपण वरती पिशवी का ह्याच्यात बर्फ नाही जमा होत. आणि मग याचं झाकण लावायचं. आणि ही नसेल तुमच्याकडे ॲल्युमिनियम फॉईल असेल ना तर तिचा वापर केला तरी चालेल. आता हे आपण ना आठ ते दहा तासासाठी वरती फ्रीझरला ठेवून द्यायचं आहे, नाहीतर मग रात्रभरही आपण ठेवू शकतो. तर जे आपण आईस्क्रीम ना रात्रभर जे ठेवलेलं होतं ना फ्रीजमध्ये, तर आता मी दुसऱ्या दिवशी एक काढते आणि तुम्हाला दाखवते की आपलं आईस्क्रीम कसं सेट झालंय. तर इथे बघा, आणि बर्फ नाही अजिबात जमलंय हा आपल्या आईस्क्रीमवरती, मस्त असं सेट झालंय. तर इथे तुम्ही बघू शकता की आपलं थंडगार असं आंब्याचं आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.